संपूर्ण महाराष्ट्रातून या व्हिडिओला संताप व्यक्त होत आहे. जळगाव जिल्ह्यातील आणि अजित पवार गटातील नवे मंत्री अनिल पाटील यांच्या मतदारसंघात एक संतापजनक प्रकार घडला असून त्यांच्या स्वागतासाठी शाळकरी विद्यार्थ्यांचा वापर करण्यात आला आहे. आता या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते पाहते. अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. त्यांच्या ताफ्याच्या स्वागतासाठी विद्यार्थ्यांना रस्त्याच्या कडेने ओळीने उभे करून तर काहींना खाली बसून ठेवण्यात आले. जवळपास हा ताफा येण्याच्या आधी दोन ते अडीच तास ही मुले रस्त्यावर उभी होती, तर ताफा आल्यावर विद्यार्थ्यांना सलाम करायला लावल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या संतापजनक प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अमळनेर येथे आमदार अनिल पाटील यांची मंत्री म्हणून नियुक्ती झाल्यावर त्यांच्या स्वागतासाठी अमळनेर येथे शाळेच्या मुलांना चक्क महामार्गावर दोन्हीकडे बसवले गेले. मंत्री येईपर्यंत दोन अडीच तास ही मुले बसून होती. मंत्र्यांनी किंवा राजकीय पक्षांनी हे अमानुष धंदे बंद केले पाहिजेत. स्वतःच्या सत्काराचा एवढा कंड असेल तर भाडोत्री लोक आणा, विद्यार्थी फुकटात मिळतात म्हणून असा वापर करू नका, अशा संतापजनक कमेंट्स येऊ लागलेले आहेत. ज्यांनी या मुलांना रस्त्यावर बसवले त्या मुख्याध्यापक आणि शिक्षकावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. दरम्यान या शाळकरी मुलांना असं ताटकळत ठेवणे योग्य आहे का, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. शेअर करतात प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. या व्हिडिओला महाराष्ट्रातून संताप व्यक्त होत आहे.